आपण सुरू करणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप संपूर्ण अभ्यासक्रम. त्यातील सर्वात प्रथम मी विषय घेणार आहे गणित. गणितातला पहिला टॉपिक घेऊया, घटक 1, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन आणि लेखन. खूप सोपा टॉपिक आहे. यावर ह्याच्यावर एक दोन प्रश्न तरी येणारच नक्कीच. तर यामध्ये बघूया सर्वप्रथम की कुठली कुठली संख्या चिन्हे असतात आणि ते त्यातले अंक कुठले. ठीक आहे, दोन प्रकारची संख्या चिन्हे, देवनागरी संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. आता बघूया देवनागरी संख्या चिन्हे ही जी आहेत ना, त्यात कुठले कुठले अंक येतात. तर त्यात अंक येतात 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. ठीक आहे. आता ही जी देवनागरी संख्या चिन्हे आहेत ना, ती आपण आंतरराष्ट्रीय संख्यामध्ये कसं लिहितात ते बघूया. संख्या चिन्हांमध्ये तर 0ला कसं लिहितात 0, 1ला 1, 2ला 2, 3ला 3, 4ला 4, 5ला 5, 6ला 6, 7ला 7, 8ला 8 आणि 9ला 9 अशा पद्धतीने लिहितात. तर ह्यावर येणार बेसिक प्रश्न कुठले येऊ शकतात. पहिले तर येणार एकूण देवनागरी संख्या चिन्हे किती, तर किती आहेत बघा, 1 0 ते 9 म्हणजे 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे देवनागरी संख्या चिन्हे किती, 10 देवनागरी संख्या चिन्हे. त्यानंतर सेम आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे किती, तर तीही 10 असणार, कारण की ह्यांना आपण रूपांतरित केलेले आहे. म्हणजे 0 to 9, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. समजलं? म्हणजे देवनागरी संख्या चिन्हे 10, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे 10. आता अजून असाही प्रश्न येऊ शकतो की एकूण देवनागरी संख्या चिन्हे आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे किती, तर मग आपण काय करणार, देवनागरी संख्या चिन्हे 10 अधिक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे 10, एकूण किती झाले मग 10 अधिक 10 20. ठीक आहे. आता असा पण प्रश्न येणार, हे पहा, एखादी संख्या तुम्हाला देवनागरी संख्या चिन्हात दिलेली आहे, तुम्हाला ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. सपोज मी वेगळी उदाहरणे देते जरा, बघा आता सपोज 216 हा तुम्हाला अंक दिलाय देवनागरी संख्येतला, तर तुम्हाला विचारलाय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसं लिहाल, तर कसं लिहिणार, 2ला कसं लिहितो 2, 1ला कसं लिहितो 1 आणि 6ला कसं लिहितो 6, म्हणजे 216 हा 216 असं लिहितो आपण. त्यानंतर अजून एक उदाहरण घेऊया, 900 सपोज 48 घेऊया. आता 9 कसं लिहितात देवनागरी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये? 9. 4 कसं लिहितात? 4. आणि 8 कसं लिहितात? 8. समजलं? आता प्रत्येक वेळी देवनागरी संख्या चिन्हात येतील प्रश्न आणि तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात विचारतील असं नाही ना. कधी कधी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात पण उदाहरणं येतील आणि त्याचं तुम्हाला रूपांतरण देवनागरी संख्या चिन्हात करायला लागेल. तर मग आपण तसं पण एक बघूया. सपोज माझ्याकडे 61, थांबा एक मिनिट, 61,399 ही संख्या मला देवनागरी संख्या चिन्हात लिहायची. तर कसं लिहिणार? 6 1, 3 9 9 म्हणजे 61,399 अशी मी लिहिली. ठीक आहे, हे सोपं आहे. आता बघूया हा जो घटक आहे ना आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन आणि लेखन, यावरचे मी काही प्रश्न देणार आहेत वेगवेगळ्या प्रकार. आता दुसरे महत्वाचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे किती? तर किती आहेत? 0 to 9 म्हणजे टोटल 10. त्यानंतर देवनागरी संख्या चिन्ह किती? 0 ते 9 म्हणजे ते पण 10च. मग आता ते असाही प्रश्न विचारू शकतात की एकूण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे किती? 10 अधिक 10 किती होतात? एकूण 20. त्यानंतर असंही विचारू शकतात की आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि देवनागरी संख्या चिन्हे यातील फरक किती? तर किती? 0. ठीक आहे. आता हा जो प्रश्न आहे, पुढील प्रश्न, तो हा जरासा वेगळा आहे. यामध्ये काय लिहिलंय? पुढील प्रतीकांचे निरीक्षण करा व योग्य संख्या लिहा. प्रतिका म्हणजे कुठल्याही आकृती अशा वेगवेगळ्या. मग अशा इथं काय दिलंय? 3 त्रिकोण दिलेत आणि 3 चौकोन दिलेत. मग ह्याच्यात काय लिहिलंय त्रिकोणांमध्ये? ह म्हणजे हजार, हजार, हजार आणि द म्हणजे दशक, दशकची संख्या. ह्यामध्ये आता बघा किती त्रिकोण हजारचे? 3, 1 2 3, 3 हजारचे म्हणजे 3000. आणि दशक किती आहेत? 1 2 3, 3 दशक. म्हणजे ह्याचं उत्तर किती येणार? ह्याचं उत्तर येणार 3030. 3 3000, 1 2 3, 3000 आणि दशक म्हणजे 30, 1 2 3. म्हणून मी संख्या अशी लिहिली. आता इथं कुठं उत्तर आहे? 3030. पहिलंच उत्तर आहे बघा, 3030. मग ते तुम्हाला कन्फ्युजिंगसाठी 3 वेळा 3, 3 3 देऊ शकतात किंवा 3300 देऊ शकतात.
आता यातला शेवटचा प्रश्न बघूया. चित्रात दाखवलेली संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता हे जे चित्रात दाखवले ना, किती अंकी संख्या आहे बघा, 1 2 3 4, 1 2 3 4. प्रथम आपण एकक, हे बघा, एकक, दशक, शतक, हजार. आधी एकक स्थानचं बघूया किती आहेत मनी, एकच. मग मी इथं एक लिहिला, 1. त्यानंतर दशक स्थानी काय आहे का? नाही. मग मी इथं लिहिणार 0. त्यानंतर शतक स्थानी किती मनी आहेत? 1 2 3, इथे लिहिला 3. आणि हजार स्थानी किती आहेत? 1 2 3 4 5. मग संख्या काय तयार झाली? 5301. ठीक आहे. मग काही नाही, अशा केसमध्ये काय करायचं, मग एकतर किती हे आहेत, रॉड आहेत ते मोजून घ्यायचे, 1 2 3 4, ते जोडून ते काढायचे. त्यानंतर प्रत्येक स्थानावर किती मनी आहेत किंवा किती वस्तू आहेत ते बघायचं आणि संख्या बनवायची. Thank you. आता पुढील लेक्चरमध्ये पुढचा घटक बघूया.